Hi guys, welcome to day 2. तर आज आहे दिवस दुसरा. सकाळी सकाळी तुम्ही प्रँक करत होतो, पण त्यात आमचाच पोपट झाला. तर आता बघू दिवस कसा जातोय. तर आज मी डेकोरेशन आणि पण करणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवणार. आता सगळेजण बाहेर गेलेत कुठे कुठे, तर ते आल्यावरती तर अजून मजा येईल. आणि मी तुम्हाला भेटते जरा वेळाने. काका आवाज कमी केला नाही.
पाठीला कान लावलं मी काय बोलतो.
इकडून आहे का?
हे पण तुमचं ते ह्याच्यामधलं आहे वाटतं, युट्यूब मधलं.
नाही नाही, खरेखर फोन आलाय.
आम्ही डेकोरेशन करायला बसलोय आणि अशी माणसं असल्यावर आमचं डेकोरेशन पूर्ण होणार आहे.
खूप वेळ, जवळजवळ अर्धा पाऊण तास फक्त गोल काढायलाच घालवलाय. कोणती ग? काढायला गेली आणि बंद झाला.
ओम साठी तुला बघायची काय गरज आहे पण?
तुम्ही बघितलं आमचं एवढं इथपर्यंत झालं आहे डेकोरेशन करून. तुम्ही हे आमचं इन्स्पो आहे, तर बघू आता कुठपर्यंत आमचं हो. हे केलं आहे कार्डबोर्डचं, त्याच्यावर ड्रॉइंग आमची काढून झाली आहे. तर त्याच्यावर आम्ही क्लेने सगळं बनवणार आहे. मग नंतर आम्ही कलर आणि ते सगळं काचवाला करणार आहे. तर स्टेट येऊन सगळं मी भंगारवाल्याकडून मोठा कार्ड पेपर आणला होता आणि हे सगळे काचेचे हे पण आणले आहे चिपकवायला आणि क्लेसुद्धा घेऊन आलो आहे. म्हणजे आता ही जी डिझाईन काढली आहे त्याच्यावरती आम्ही ते क्लेने पूर्ण चिपकवणार आणि मग त्याच्यावरती काच चिपकवणार आणि कलर पण करणार आहे. ते तुम्हाला नंतर दिसेल पुढच्या, जसं जसं होत जाईल तसं तसं मी दाखवत जाईन. तर आता सध्या क्लेचं काम करतोय, कारण ड्रॉइंग तर सगळं काढ. आमच्याकडे लाईट गेली आहे तरी पण आम्ही डेकोरेशन करतोय. एवढं झालंय, अजून भरपूर बाकी आहे. श्रुती दीदी पण बाहेर पण काम चालू आहे. बाहेरचं पण दाखव ना प्लीज गो. आणि बोल काय हवं. अरे बाहेर गेली.
पण तेल लावून आली, आता चांगले होतील केस.
आला वाटतं ते. आज आमची डिझाईन झाली आहे. आता आम्ही त्याच्यावर टिश्यू पेपर चिपकवतो बेससाठी.
The next morning.
कसा झोपलाय बघा मग. ए बावळट उठ. तुला पाहिजे? थांब रे. चा चा ती बघ. ए चाय द्या. चाय दे. दिसतच नाही.
बाहेर नाही नेऊन द्यायचं.
आमचं एवढं काम झालेलं आहे, आता उरलेलं आम्ही थोड्या वेळाने करू. आम्ही आत्ताच उठलोय, तर बाहेर हरताळकेची पूजा चालू आहे. तर आता आम्ही आंघोळ वगैरे करतो, मग तुम्हाला मी ते पण दाखवते. आज आमचा नाश्ता आणि झालाय, फक्त आंघोळ बाकी आहे.
देवांचा टाकलास काय?
इथे कसा टाइमपास. Big boss reels
कांदे पोहे दाखव तो बघ.
झाकून ठेवलेत कांदे पोहे. दाखव लवकर दाखव. कांदे पोहे झाकून ठेवलं नाही. हे कुठे गेले? छाया आजीला काम करतायत कामवाल्या. व्लॉग आहे व्लॉग. हा व्हिडिओ काढते. ही माझी मम्मी, ही माझी काकी, या दुसऱ्या दोन काक्या. हे उगाच फिरतायत सगळीकडे.
Yes, hi, how are you?
Nobody is fine.
Nobody is fine.
No. हे मोठे अप्पा नाही. आमचे आजोबा झोपलेत. हे पण इथे पण बिग बॉस. इकडे रील्स. काठी काय घेऊन बसलाय? गळतंय सगळं. आता कौलं खाली येतील.
त्याला आधी पॅक मारू दे.
तू आज पण ब्लॅकच घातलंय, मी आज पण ब्लॅकच
का घातलं तू ब्लॅक?
नानाला पण दे
एवढंच आणलंय, ब्लॅकच आहे सगळं आपल्याकडे.
मी पण 3-4 टी शर्ट ब्लॅकच आणलं. दिसतंय बघ सुनील काकांचं केवढं
अँगल आहे तो.
आतमध्ये घेतो मी. आत घेतो, आत घेतो.
घ्या. साईज बघू कशी सोडा.
बाई चार्जरवर नाव बघ.
बाई, काय तिचा डायलॉग तो?
सगळ्यांची फोटो निक्की काय हा प्रकार?
हा, काय हा प्रकार?
फोटो दाखवते सगळ्यांची, त्यांचे दिसतच नाही.
त्याच्या इकडे पहिलं दाखव.
शी पादलास काय?
पादऱ्या
Don't make such noises in the video.
असं बांधतात. गबा जरा सागर यायला इरिटेट करतोय.
Hi guys, आम्ही घाण केली होती, आता आम्ही ती रिपेअर करतो.
असं नाही बोलायचं.
खूप छान झाली आहे, पण आता
आम्ही छान केलं तर त्याला अजून छान करतो.
थोडंसं बिघडलं होतं, ते होतच राहतं.
हे माने टाक ना.
बॅनर टाकलेत. बघा गाईस, पाऊस पडतोय, बेकार पाऊस पडतोय. आणि आमच्या घरातले आणायला बोल, ये रे ये रे पावसा. काकी बोल, बोला बोला.
तुला देतो पैसा, पैसा झाला.
पैसा झाला मोरया.
काय चाललंय तुझं?
नाही नाही, आत्ता नाही, बाप्पांना पुढच्या व्लॉग मध्ये बघायचं. काय करताय हो काका?
हा काय आणतो, गणपती छत बांधतोय.
काय करताय तुम्ही? बांधताय?
छत बांधायची तयारी चालू आहे. आम्ही सगळेजण मिळून बांधतो.
हो, मिळून बांधतायत.
हो, आमचा गणपती आलेला आहे. आता आमची त्याची तयारी करतोय सर्व आणि आम्हाला ही रात्रपर्यंत तयारी पूर्ण करायची आहे.
हो, येस. हो, आजच्या आज सगळं डेकोरेशन, छत, सगळं सगळं सगळं.
आजच्या सगळं ओके, डेकोरेशन, छत, परत त्याची झालर,
ओ वहिनी,
हो, सगळं.
मंडपीचं सगळं बांधण्याचं सामान, ते पण
येस.
ओ वहिनी,
सगळं बांधायचं आहे.
हो,
कुठे आहात तुम्ही?
ओके, मग रात्रीपर्यंत आमची शक्यता आहे की पूर्ण होईल का?
ओके. हो, व्हायलाच पाहिजे.
होणार, होणार, 108% होणार.
हां, ठीक आहे.
No doubt about it.
तुम्हाला काय बोलायचं?
काय प्रश्न काय आहे?
हे काय करताय आणि तयारी कशी होणार?
तयारी चालली त्याच्याबद्दल बोलायचं.
ही तयारी एकदम जोरदार होणार आहे. हे छताचं लास्ट वर्ष आहे, त्याच्यानंतर छत आपलं एकदम परफेक्ट होणार आहे.
नवीन येणार.
उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे, त्यामुळे फक्त शेवटच्या ह्या पडद्याचं दर्शन करून घ्या.
हा, शेवटचं बघून घ्या.
Please video this.
हो,
Of the church.
Like करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सरप्राईज करा. बास, आमचं डेकोरेशन चालू आहे, इथपर्यंत आलंय. फिनिशिंग देत आहेत. तू दिसत नव्हतीस. स्ट्रीट आर्टिस्ट,
कलर भरायला चिमटीत नाही येणार.
स्ट्रीट आर्टिस्टला अचानक हात आलेत.
टाका स्ट्रीट आर्टिस्ट उभी.
Help, donation.
पाहिजे असेल तर असं करा.
अरे काय आहे? तू बांधतो ते काम कर, आम्ही छत बांधलं तर आमचे व्हिडिओ नाही केला.
श्रुती कदम.
मी पण तेच केलेला. मग मला दादा करावा लागला.
काका.
माझ्या तर ऑफिस मध्ये पण सगळ्यांना माहिती आहे. सेम. त्यांनी मला अरे नाव का बदललं विचारलेलं मला.
फालतू.
ए भूमिका किधर है?
क्या पता, उसका भाई है अभी. बायका मोदक बनवत आहे.
ए खिचडी.
तुला कोणी अडवलंय?
काय बोलतो ऐकलं?
बाकी त्याचं
सेम हात एकदम काय नाजूक वाटतं.
कोरवड आहे. सॉफ्ट ठेवले.
दाखव, रफ कर, रफ कर.
पण तुम्हाला याचं भूतकाळ माहिती आहे का?
लाईट चालू झाल्यावर बरंच असेल.
दिसणार.
व्हिडिओ नको काढू. चलो टेबलवर.
यार, दिसतच नाही काय ब्राईट.
अगं तू ब्राईटनेस वाढव ना.
Ganpati Bappa
Morya.
आता ना.
हे बघा,
काय हो?
मस्त आहे.
कोण आलं? काजू, काजू कोण बोललं?
हा विराज, मजा नाही, मजा नाही.
नाही काजू.
या व्लॉगसाठी इतकंच. बाकी आता बाप्पा बसले आहेत, पण ते सगळं तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांसोबत शेअर करा. पुढे पण खूप मजा असणार आहे, तर सगळे व्लॉग बघ. Thank you for watching, bye.